मित्र हो, बहुजन हिताय बहुजन सुखाय चॅनलवर आपले स्वागत आहे. हे जे दिसते झाड, हे पिंपळाचे झाड असून या वृक्षाखाली भगवान बुद्धास ज्ञान प्राप्त झाले होते. त्याचप्रमाणे या झाडाचे त्या पानावर जर लहान मुलांना हप्त्यातून एक वेळा जरी जेवण दिलं तरी त्याची बुद्धी तीक्ष्ण होते, पानावर पत्रवाळी करून. दुसरे की या झाडांच्या <clears throat> वादळ सुरू असताना यांचे पानं सरळ होतात आणि सळसळ वाजतात, म्हणून अंगणात जर असल्यास भीती वाटते. म्हणून यांना काही लोक अंधश्रद्धेपोटी मुंजा असते, या वृक्षावर मुंजा असतो असे म्हणून संबोधतात, म्हणून या झाडाची विटंबना करतात. बंधुजन हो, हे झाड सतत प्राणवायू सोडते आणि माणसाच्या जीवनात उपयोगी पडते. अशा या झाडाबद्दल आपली माहिती कशी वाटली ते आपण शेअर करा, सबस्क्राईब करा, योग्य वाटल्यास मित्रांना कळवा. धन्यवाद.